रिसेंटली म्हणजे गेल्या दोन तीन वर्षापासून ना हे डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक याच्यावर वारंवार प्रश्न विचारले, सिलोमवर सुद्धा प्रश्न विचारतायत. त्यामध्ये करावं लागेल आपल्याला, कारण तो मुद्दा महत्त्वाचा आहे. फक्त याची नावं तुम्ही द्विजन स्तर, त्रिजन स्तर, देहगुहा असे लक्षात ठेवू शकता. पण आयोग सध्या प्रश्न जर बघितले तुम्ही तर मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक आणि सिलोमेट हे शब्द वापरले. आणि ल-, सोपं आहे, त्याला ब्लास्टिक का शब्द वापरला असेल, डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक, सिलोमेट, सिलोमच शब्द का वापरला, सुडो शब्दच का वापरला, ते बघायचं आहे. आणि काही नाही, हे लक्षात ठेवा, मी तुम्हाला ट्रिक पण सांगितलं व्हिडिओच्या शेवटी. पण त्या ट्रिकच्या अगोदर ना हे कसं आलं, का आलं, फायदा काय झाला, याची एक सुंदर स्टोरी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी. स्टोरी लक्षात आली ना, काहीच लक्षात ठेवायची गरज नाही आहे, ना ट्रिक ना काही, फक्त स्टोरी बरोबर सगळं आठवतं आणि कळतं आणि उत्तर लगेच येतं. हं, कसं ना बघू आता. हं, हे सगळं सांगताना मी तुम्हाला डायग्रॅमॅटिकली पिक्चर पिक्चरसोबत सांगेलच, पण या अगोदर ना थोडं माझ्या भाषेत बघू, जास्त सोपं राहील. हं, I am good, मला माहिती आहे. हं, सगळ्यात पहिल्यांदा हा शब्द महत्त्वाचा आहे, त्याला ब्लास्टिक का म्हटलं, डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक. आता आपल्याला माहिती आहे फर्टिलायझेशन होतं, फलन होतं, मेल आणि फिमेल, झायगोट तयार होतो, भ्रूण तयार होतं, बरोबर. झायगोट जेव्हा तयार होतंय, ओके, हा झाला झायगोट तयार. हा एक सेल असतो, एक सेल, याला पण ते क्लिवेज, काय पडते क्लिवेज, म्हणजे त्याचा छेद पडतो, कारण सेल डिव्हिजनला पेशी विभाजनाला सुरुवात होते. अशा मल्टिपल स्टेज येत जातात आणि त्यामध्ये मग एक स्टेज येते की ज्यात बऱ्यापैकी तुम्हाला खूप सारे दिसतात, त्याला म्हणतो आपण मोरुला. काय म्हणतो आपण? मोरुला. आणि याच्या पुढे जाऊन एक अजून एक स्टेज येते, त्याला म्हणतो आपण ब्लास्टुला. काय म्हणतो? ब्लास्टुला. हा ब्लास्टुला बऱ्यापैकी बऱ्याच सेलचा मास तयार होतो, बत्तीस सेल, सोळा सोळा पेशींचा, बत्तीस पेशींचा तयार होतो. खूप साऱ्या पेशी तयार झाल्या, बरोबर. मग याच्यापासून ना आता ह्यांचं एक प्रॉपर लेअर फॉर्मेशन होतं, थर तयार होतात, जे आपण ब्लास्टोसिस्ट. ओके, या ब्लास्टोसिस्ट, सिस्ट म्हणजे काय रे, एक प्रकार गोल स्ट्रक्चर आहे, स्फेरिकल स्ट्रक्चर आहे, भाग येतो. म्हणजे ह्यामध्ये आता ब्लास्टोसिस्ट या स्टेजला आला, या लेअरपासून एक वेगवेगळ्या लेअर तयार होतात. म्हणजे आणि असं वेगवेगळे कलर समजा लेअरच पकडा आणि त्या प्रॉपर अरेंज होतात. मग या अरेंज दोन थरांमध्ये होतात की तीन थरांमध्ये होतात, त्यानुसार डाय आणि ट्रिप्लो. आणि या होतात ब्लास्टुला स्टेजमध्ये, म्हणून डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक. आता डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक काय ते बघू. जर समजा या लेअर फॉर्म होताना जर समजा एक आतली ते लेअर तयार झाली, आतली म्हणजे इंडो, आतली म्हणजे कोण? इंडो, बरोबर. इंडो म्हणजे आतली, हम्म का कशाची पण ती जर्म लेअर आहे, म्हणून इनर इंडो जर्म लेअर, बरोबर. त्यानंतर समजा त्याच्या बाहेरून एक थर तयार झाला, बाहेर एक थर तयार झाला, हा बाहेर झाला, बरोबर. हा बाहेर तयार झाला म्हणजे कोण? इक्टो. इक्टो म्हणजे बाहेर, पण कशाचा? जर्म लेअरचा. म्हणजे हा झाला आतला अंत, कशाचा जन्म होतोय ना, अंतर्जन स्तर. हा बाह्य, हा बाह्य जर स्तर, बरोबर. नावं कळले. ही डिप्लोब्लास्टिक झालं, दोन लेअर झाल्या ब्लास्टुलामध्ये, म्हणून डिप्लोब्लास्टिक. पण समजा आता असं न होता, आता परत घेऊ आपण, एक आत लेअर तर तयार होणारच आहे, आत एक लेअर तयार झालीच, आत एक लेअर तयार झालीच सेलची खूप साऱ्या, बरोबर. आणि एक बाहेर पण लेअर तयार झाली सेलची, आणि यांच्यामध्ये एक लेअर तयार झाली. आता आपल्याला माहिती जी एकदम आतली आहे तिला काय म्हणणार आपण? अंतर. जी एकदम बाहेरची तिला काय म्हणणार? इक्टो. आणि जी मधली आहे, जिथेही मेझो शब्द आला, मेझो म्हणजे मध्य, काय जर झालं ट्रिप्लोब्लास्टिक. एवढं कळलं, डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक अशा दोन लेअर ब्लास्टुला स्टेजमध्ये आल्या म्हणून ब्लास्टिक, डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक, एवढं तुम्हाला कळलं. आता याच्या पुढे जायचंय, हे असं का झालं बघा, लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे की आपला प्लॅटीहेल्मिन्थिस जो आहे ना, म्हणजे चपट्या कृमी, हे सगळ्यात पहिले ट्रिप्लोब्लास्टिक आहे. मग त्याच्या अगोदर जेवढे आहेत ना ते सगळे डिप्लोब्लास्टिक आहेत. सिम्पल, फक्त लक्षात काय राहायचा, प्लॅटी, बरोबर का? प्लेट सर्क्युलर, तीन लेअर, बरोबर समजतं ना, तर ते सोपं होऊन जातं. पण असं का झालं? आता पोरीफेरा रंध्रीय प्राणी बघितले आपण तर ते तर सेल्युलर ऑर्गनायझेशन आहे, पेशीय स्तर आहे त्यांचा, की त्यांची सगळे कामं पेशी लेवलला होऊन जातात. मग काम वाढलं, ॲडॅप्टेशन आहे ना, इव्हॉल्युशन होत गेलं, काम वाढलं. मग काम वाढलं म्हणून टिश्यू आल्या कुठं? आपल्या सिलेंट्रेटा म्हणजे निडारियामध्ये आल्या. काम वाढलं ना, पण तरी मग टिश्यू आले, पण दोन जर्म लेअरला काम होऊन गेलं. आपण सुरुवातीलाच बघितलं हे आलं कशासाठी होतं, हे आलं कुठं? ब्लास्टुलामध्ये. म्हणजे चालू काय आहे, एक प्रकारे झायगोटपासून एक अख्खा जीव तयार करायचा आहे. मग हा जीव तयार करत असताना वेगवेगळे ऑर्गन, वेगवेगळे अवयव तयार करायचे. यासाठी या जर्म लेयर्स प्रॉपर त्यांच्यामध्ये विभाग होणार आहेत आणि ही विभागणी यासोबत होणार आहे. यासाठी या जर्म लेअर तयार झाल्या. पण या सिलेंट्रेटापर्यंत दोन जर्म लेअरनं काम होत गेलं. पण प्लॅटीहेल्मिन्थिसमध्ये आता अवयव आले मोठे मोठे. आता एवढे मोठे मोठे अवयव तयार करणं दो एकट्या दोन जर्म लेअरच्या संबंधी नव्हतं, म्हणून त्यामध्ये तिसरा प्लेअर आला, मध्ये मेझोडम आलं. किती सोपं आहे, बरोबर आहे. मग हे मेझोडम आलं म्हणजे आता तीन लेअर झाल्या आपल्याकडे. कोणकोणत्या? आतली इंडो, बाहेरची इक्टो आणि आतली मेझो. या तीन लेअर ज्यांच्यामध्ये आहेत ते आहेत ट्रिप्लोब्लास्टिक, ज्यात आपण पण येतो. आता आपल्याबद्दल बोलू की हे तीन जर्म लेअर काय कामाच्या. तर आपल्यामध्ये जे विविध ऑर्गन्स आलेत, विविध अवयव जे आलेत ना, हे वेगवेगळ्या लेअरपासून आलेत. तर हा एक चांगला प्रश्न होईल की हा अवयव कुठून आला. जर इक्टोचा विचार केला तर आपली त्वचा, आपले स्नायू, आपले मसल्स, बरोबर, सोबतच इव्हन आपली नर्वस सिस्टीम म्हणजे चेतासंस्था, हे सगळ्या इक्टोपासून आले. मेझोपासून कोण आलंय मग? तर मेझोपासून आलंय, इथं स्नायू नाही हा, इथं नाही, इथं फक्त त्वचा आणि चेता. मेझोचा विचार जर केला तर मेझोमध्ये कोण आलं? स्नायू आले. हे मला लगेच का कळलं की स्नायू इथं नाहीये हे सांगतोय मी आता, फक्त पहिला ऐकून घ्या, एकदम सुंदर डोकं लावायचं, उत्तर तुम्हाला पोचून जाईल. हं. तर मेझोमध्ये कोण आलं? स्नायू आले. सोबतच आपलं जे लंग्स आहेत ना, त्या लंग्सचं जी वरची लेअर आहे, असं वरची लेअरच म्हणा त्याला, ती आली त्यामध्ये, बरोबर, समजून घ्या एकदा. आणि इंडोडममध्ये कोण आला माहिती आहे का? सोबतच आपला याच्यामध्ये मेनली डायजेस्टिव्ह पचन संस्था आली आपली. काय आली? पचन संस्था. हे सगळं मी घेणार आहे, फक्त पहिले एवढं लक्षात घेऊन घ्या. एवढं कळलं, कीवर्ड्स आहे तुमच्यासाठी, लक्षात कसं ठेवायचं. आता आपण आपल्या बॉडीचा विचार केला तर आपल्या बॉडीला सगळ्यात मध्ये काय आहे रे? हा आपला डायजेस्टिव्ह ट्रॅक आहे, तोंडातून होतोय बाहेर सोडतोय, डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट, पचन संस्था. त्याच्या भोवताली बरंच काहीतरी आहे, मसल्स आहेत, बरोबर, हाडं आहेत, सगळं आहेत. आणि त्याच्या बाहेरून काय आहे रे? स्किन आहे.
कळतंय? कळतंय ना? म्हणजे हे बाहेर असणारं, मग ती त्वचा असो, चेता असो किंवा आपले केस असो, हेअर्स असो, केसही बाहेरच असतात ना, हे सगळे कोणापासून? इक्टोपासून आहे, कारण सगळ्यात बाहेर आहेत. आणि सगळ्यात आत असणाऱ्या जो कॅनल आहे आपली डायजेस्टिव्ह ट्रॅक आहे जी आपली पचन संस्था आहे, मग त्यात सगळेच आले, लिव्हर पण आलं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये मग हे लंगच्या बाहेरचं नाही, लंगच्या आतलं सुद्धा येतं. हा एक फक्त की याच्यामध्ये हे सगळे याच्यापासून, आणि उरलेले हे मदत जेवढे आहेत ना हे सगळे मेझोमध्ये. किती सोपं लक्षात ठेवायला, एक सुंदर प्रश्न होऊ शकतो. चला आता फोटोच्या स्वरूपात त्याला रिवाईज करायचं बघू. बघा, सगळ्यात पहिल्यांदा फर्टिलायझेशन झालं, स्पर्म आणि एग एकत्र आले, कोण तयार झाला आपला झायगोट. झायगोटमध्ये क्लिवेज पडलं, स्टेजेस तयार झाल्या, एक मोठी स्टेज आली, त्याला म्हटलं आपण मोरुला. या मोरुलापासून कोण येणार आता? ब्लास्टोसिस्ट म्हणजे आपला ब्लास्टुला, आणि त्याच्यामध्ये प्रॉपर लेअरिंग तयार झालं, आणि या लेअरिंगमध्येच तीन वेगवेगळ्या जर्म लेअर तयार झाल्या, आणि त्या जर्म लेअरवर डिवाइड होत होत वेगवेगळे ऑर्गन्स होणारा एक प्रॉपर एम्ब्रियो तयार झाला. इतकं सुंदर आपलं डेव्हलपमेंट आहे, एम्ब्रियो डेव्हलपमेंट. मग याच्यामध्ये होत असताना हे जे डिप्लोब्लास्टिक ट्रिप्लोब्लास्टिक काय आहे ते एकदा बघू. तर ट्रिप्लोब्लास्टिक काय आहे? सगळ्यात पहिले ट्रिप्लोब्लास्टिक, याच्यामध्ये एक आतली लेअर इंडो अंतर्जन स्तर बघितली, बाहेरची इक्टो बघितली, आणि यांच्यामध्ये एक जेलीसारखा पदार्थ असतो, जेलीसारखा, त्याला म्हणतो आपण मेसोग्लिया. ओके, त्याला म्हणतो आपण मेसोग्लियर लेअर असे त्याला म्हटलं तर ही पतली लेअर असते या दोघांमध्ये, कोणामध्ये? इंडो आणि इक्टोमध्ये. मग ही लेअर कशी आहे तर थोडं अजून सोपं बघू. आपला जेलीफिश, जेलीफिश हा डिप्लोब्लास्टिक आहे, दोन लेअरचा. म्हणजे हा नॉर्मली जर आपण असा स्केच काढला असा, आपण कसं बघतो याला, जेलीफिशला बऱ्यापैकी बघतो असं आपण, ही सगळ्यात बाहेर आहे ना, बरोबर, आणि इथं एक तिची कॅव्हिटी असणार आहे, राईट. याच्या सगळ्यात बाहेर जी असणार आहे, बाहेरची लेअर जी असणार ही, ही झाली याची एक्टोडर्मपासून झालेलं, कारण टिश्यू लेवललाच होता ना. हम्म आणि याच्या आत असणारे एक जेलीसारखा पदार्थ सगळ्या शरीरावर, आणि आत जे बनतंय ते असणारे इंडोडर्म, ते काय असणारे इंडोडर्म, बरोबर. आणि मध्ये असणारे कॅव्हिटी, तिला म्हणतो आपण गॅस्ट्रोवॅस्क्युलर कॅव्हिटी, त्याचे संबंध नाही याचा, कारण ते ॲक्वॅटिक आहेत, पाण्यात राहतात म्हणून. म्हणजे इथंच बघा तुम्ही आता, म्हणजे ही डायग्राम तुम्हाला अजून समजेल की सगळ्यात बाहेर कोण, इक्टोडर्म बाहेरची लेअर, सगळे त्याच्या आतली कोण? इनोडर्म, आणि मध्ये बरोबर जेलीसारखा मेझोग्लिया. आणि ही कॅव्हिटी म्हणून तर बघा ना तुम्ही, हे सगळे असे असे करत चालतात, सगळे कॅव्हिटी असणारी बघतो आपण. टिनोफेरा, त्याला अगोदर सिलेंटरेटा म्हणायचं कारण असं होतं की सील, सीलचा अर्थ होतो गोवा, म्हणजे कॅव्हिटी या अर्थानं ते वापरलं होतं. पण आता काही कारणास्तव चेंज करून म्हणजे निडा निडोब्लास्टचा शोध लागला म्हणून निडारिया म्हटलं. हा प्रश्न आयोगात विचारला आहे, म्हणजे तुम्हाला एवढं कळलं असेल जेलीफिशवरून. आणि त्यानंतर येतो आपला ट्रिप्लोब्लास्टिक, ज्यात आलं कोण? या इक्टो आणि इंडोच्या मध्ये हा लाल रंगाचा मेझोडम आला, ज्यांच्यापासून वेगवेगळे ऑर्गन्स तयार झाले. कळते काय कठीण सांगा बरं? काहीच कठीण नाही. असंच ना सिलोमचं मग लक्षात ठेवायचं. सिलोमचं आणि आपल्या शरीरातल्या म्हणजे सिलोमेट, युसिलोमेट, सुडोसिलोमेट हे असं का झालं? आपल्या नेमक्या डायजेस्टिव्ह ट्रॅकचं काय संबंध आहे? हं. आणि जर कळत नसेल ना, सरळ पाठच करा मग. सगळ्यात पहिला कोण? प्लॅटी हेल्मेंथिस, प्लेट, प्लेट, तीन सर्कलची प्लेट की तो पहिला आहे. त्याच्या अगोदरचे कोण? डिप्लो, त्याच्यानंतर ट्रिप्लो. इथे एक अजून ब्लंडर आहे बरं का, काही सोर्सेसमध्ये आपल्या जवळच्या पोरीफेराला डिप्लोब्लास्टिक म्हटलं आहे, पण पोरीफेरा हा सेल्युलर आहे, पेशी आहे, तर तो पेशी लेवलच असते, त्याच्यात तुम्हाला डिप्लो आणि ट्रिप्लो दिसत नाही. जसं तुम्ही हायर वरच्या प्राण्यांमध्ये जाता तुम्हाला फरक दिसतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थोडा मोठा झाला पण कामाचा होता हा मुद्दा.